नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी दे प्रबोधन दिशा न्यूज आपल्याला माहित आहे की पुण्यामध्ये एक होल्डिंग मृत्यूमुखी पडले ते त्याबरोबर लगेच लगेच मी दुसऱ्या दिवशी माननीय आयुक्त यांना पत्र दिलं होतं की नवीन बी हद्दीमधल्या जेवढे होल्डिंग्स आहेत अधिकृत आणि अनधिकृत यांची चौकशी करावी आणि जे होल्डिंग धोकादायक असतील ते तात्काळ काढून टाकण्यात यावे जवळपास पंचवीस तीस वेळा त्यांच्याबरोबर वर्षावर मी संपर्क साधतोय परंतु का कुणास ठाऊक ज्या होल्डिंग्स अधिकृत किंवा अनधिकृत आहेत त्यांना अधिकारी काही पाठीशी घालतात आणि म्हणून आयुक्तांनी त्या ठिकाणी रिमार्क्स तरी देखील दिला होता की सर्वे करावा आणि आवाज सादर करावा परंतु तसं काय झालं नाही त्याचं उत्तरही मला आलं नाही काल परवा आपल्या मुंबई शहरामध्ये एवढी मोठी होल्डिंग्स त्या ठिकाणी पडली आणि जवळपास सोळा नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यापेक्षा डबल लोक आज जखमी आहेत आणि अशी गंभीर अवस्था असताना देखील प्रशासन यावर गप्प बसलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कानावर आवाज जावा यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि मला वाटतं त्यांनी जर हे लवकरात लवकर कारवाई केली नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल राष्ट्रवादीच्या वतीने दुसरा जो विषय आहे की विकास आराखडा आरक्षण उठवण्यात आलेले आहेत आणि कितीतरी वर्षे त्या गोष्टीला लावलेत आणि आचारसंहिता यायची वाढ पाहिली आणि शिडकोने आपले भूखंड हक्काचे नवीनिकरांचे भूखंड विकून भु झाल्यावर त्यावेळेला हा विकास आराखडा तयार केला आणि शासन दरबारी पाठवलेला आहे त्याच्यामध्ये बरेचसा बऱ्याचसा सावला गोंधळ झालेला आहे नवींबीच्या जनतेवर अन्याय केलेला आहे नवींबीच्या जनतेला आरक्षित असलेलं भूखंड बदल करून बिल्डरांना फायदा कसा होईल या दृष्टीने तो केलेला आहे आणि म्हणून तो आरा जो विकास आराखडा पाठवण्यात आलेला आहे तो विकास आराखडा तात्काळ मागे घेण्यात यावा आणि त्या ठिकाणी नवींबीकरांना आवश्यक असलेले आरक्षण त्या ठिकाणी पुन्हा ठ्यावावे अशी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे त्याचबरोबर या ठिकाणी मी पाहतोय की सिडको महानगरपालिका एबीसीबी किंवा पोलीस यंत्रणा तर ज्या पद्धतीनं शहराकडं पाहिलं जायला पाहिजे परंतु ते पाहिलं जात नाही आणि म्हणून आज या ठिकाणी मग ते घनकचरा विभाग असेल रस्ते साफसफाई असेल किंवा सिटी इंजिनच्या माध्यमातून करत केली जाणारी कामं असू द्या प्रॉपर टॅक्सच्या माध्यमातून करणारे ज्या गोष्टी आहेत त्याचबरोबर उद्यान विभागाच्या वतीनं असेल शिल्कच्या माध्यमातून भूखंड वाटप असेल किंवा प्रत्येक वर्षाला आर रिझर्व प्राईज आर पी ते वाढवायचं असेल परंतु नवीन विकरांमध्ये आज भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि भ्रष्टाचार वाढल्यामुळं लोकांना नुकसान होतं लोक अधिकाऱ्याला फक्त सकाळी उजाडल्याबरोबर हे दिसतं की मला आज टोल माझ्या किती गाड्या जातील मला काय भेटेल या दृष्टीनं प्रत्येक अधिकारी काम करतो आणि बाहेरून आलेले जेवढे जेवढे अधिकारी आहेत काही जर अपवाद सोडला तर मात्र शिकारला आल्यासारखं त्या पद्धतीने येतात आणि म्हणून चिडकोमध्ये आज मीटरला किती पैसे ड्रॉ काढायचं असेल तर किती पैसे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर किती पैसे ट्रान्सफर करायचं असेल तर किती पैसे पहिल्या माल्यावर जसा आपण रविवारचा आठवडा बाजार भरतो तशाच पद्धतीनं तिथे एजंट लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसत आहेत बिल्डिंग परमिशनच्या तिकडे एजंट लोक दिसतात आणि म्हणून हा डोल्याला बघता येत नाही परंतु तुमच्या माध्यमातून माझी ताकद थोडी कमी पडते म्हणून तुमची मदत घ्यावी म्हणून आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन आज या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत तर नाही